टपोरी, गर्दुल्ले यांच्यापासून मुलींचे, महिलांचे संरक्षण व्हावे याकरिता महत्त्वाच्या रस्त्यांवर, नाक्यांवर पोलिसांनी गस्त वाढवली पाहिजे, याकरिता कल्याण विकासिनीच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले.
आज अ, कल्याण पूर्वेतील अ, कोळशेवाडी पोलीस स्टेशनला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. अ, अनेक अ, महिला भगिनींच्या तक्रारी होत्या की स्कायवॉक उतरल्यानंतर जे न- लोग्रामकडे जाणारा रस्ता असेल किंवा कोळशेवाडीकडे जाणारा, कोळशेवाडीच्या माध्यमातून जो आनंदवाडीकडे जाणारा रोड आहे, त्याचबरोबर काटेमानवली नाका ते नितीन राज, नितीन राजचा मधला रोड, अशा ह्या सगळ्या अ, रोडवरती जे अ, टवाळकी करणारी काही मंडळी उभी असते, अ, नशाखोरी करणारे असतात, गर्दुल्ले असतात, यांचा प्रादुर्भाव या महिला भगिनींना कामावरून येता जाताना, त्याचबरोबर अ, शाळेच्या ज्या वेळा असतात त्यावेळेस लहान मु- मुली ज्या आठवी, नववी, दहावीच्या असतात, बारावीच्या असतात, या मुलींना याचा त्रास होतो. या संदर्भात कल्याण पो- को- कोळशेवाडी पोलीस स्टेशनने कल्याण पूर्वेतल्या गस्त वाढवावी, अशा नाक्यांवरती गस्त वाढली पाहिजे, थर्ड I त्यांचा ऍक्टिव्ह असला पाहिजे, अशा पद्धतीचं आम्ही अ, एक अ, निवेदन अ, कल्याण विकासिनीच्या माध्यमातून दिलेलं आहे. अ, नायदे सरांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी हे सांगितलंय, आश्वासन दिलंय की आम्ही निश्चित अ, या रस्त्यावरील गस्त, पोलिसांची गस्त वाढवू आणि अ, या संदर्भात कोणत्याही पद्धतीचं मु- मुलींना किंवा महिलांना त्रास होत असेल तर एकशे बारा नंबरवरती त्या कॉल करू शकतात, असंही त्यांनी सांगितलंय. धन्यवाद.